नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, ZP भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे तीस प्रश्न चालू घडामोडीचे यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, दोन हजार तेवीस या वर्षाचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? दोन हजार तेवीस या वर्षाचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कृष्णात खोत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्य सरकारने शासकीय भरती प्रक्रियेतील पेपर फुटी विरोधातील कायदा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? maharashtra सरकारने शासकीय भरती प्रक्रियेतील पेपर फुटी विरोधात कायदा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे किशोर राजे निंबाळकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतात कोणता दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? भारतात कोणता दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बावीस डिसेंबर हा काय आहे राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणाच्या देश कोणत्या देशाच्या संघाविरुद्ध कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय मिळवलेला आहे? भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशाच्या संघाविरुद्ध कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय मिळवलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे इंग्लंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साहित्याशी संबंधित होते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, चौदा वर्षाखालील रा राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोठे होणार आहे? चौदा वर्षाखालील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रांची हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूंनी कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? खालीलपैकी कोणत्या भारतीय कुस्तीपटूंनी कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साक्षी मलिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संजय सिंह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दोन हजार चोवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कोण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? दोन हजार चोवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कोण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इमॅन्युअल मॅक्रो हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दोन हजार चोवीसच्या खेलो इंडिया यूथ स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहे? दोन हजार चोवीसच्या खेलो इंडिया यूथ स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तामिळनाडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ओपेक या संघटनेतून कोणता देश बाहेर पडला आहे? ओपेक या संघटनेतून कोणता देश बाहेर पडलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अंगोला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra सरकारने राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? maharashtra सरकारने राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर मुरलीधर चांदेकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक खाजगी विद्यापीठे आहेत? देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक खाजगी विद्यापीठे आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुजरात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीचे हे कितवे वर्ष आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीचे कितवे वर्ष आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे पंचवीसवे वर्ष आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्यातर्फे पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती अमरावती यांच्यातर्फे पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शरद पवार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंच्याऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा कोठे पार पडली आहे? पंच्याऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा कोठे पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुवाहाटी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंच्याऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? पंच्याऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चिराग सेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरले आहे? खालीलपैकी कोणते जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अबुधाबी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे प्रारंभ कोठे होणार आहे? शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा प्रारंभ कोठून होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तंजावर, तामिळनाडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, वीर बाल दिवस कधी साजरा करण्यात येतो? वीर बाल दिवस कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सव्वीस डिसेंबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, रवींद्र बेर्डे यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? रवींद्र बेर्डे यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अभिनय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हिमाचल प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम यांच्या यादीत समावेश होणारा भारत कितवा देश आहे? आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम या यादीत समावेश होणारा भारत कितवा देश आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठ्ठावीसवा देश आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चार शतके करणारा सूर्यकांत यादव हा कितव्या फलंदाज ठरलेला आहे? आंतरराष्ट्रीय टी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चार शतके करणारा सूर्यकुमार यादव हा कितवा फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तिसरा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्यात कोठे महिलांना जागतिक लॉन टेनिस स्पर्धा होणार आहे? maharashtra राज्यात कोठे महिलांची जागतिक लॉन टेनिस स्पर्धा होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सोलापूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आरोग्य विभागाच्या आकडेनुसार आकडेवारीनुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक डेंग्यूची रुग्णाची नोंद झालेली आहे? आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक डेंग्यूची रुग्णाची नोंद झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उत्तर प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जागतिक धम्म परिषद कोठे पार पडली आहे? जागतिक धम्म परिषद कोठे पार पाडलेली आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या देशाचे शासक शेख नवाफ यांचे निधन झाले आहे? कोणत्या देशाचे शासक शेख नवाफ यांचे निधन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कुवेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय गीत महोत्सव दोन हजार तेवीस कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? आंतरराष्ट्रीय गीत महोत्सव दोन हजार तेवीस कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कुरुक्षेत्र. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, I P L दोन हजार चोवीस हंगामामध्ये कोणत्या भारतीय खेळ खेळाडूवर सर्वाधिक बोली लावली लागलेली आहे? I P L दोन हजार चोवीस हंगामामध्ये कोणत्या भारतीय खेळाडूवर सर्वाधिक बोली लाव लागलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हर्षल पटेल. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.